तर पी एम किसानचा चौदावा हप्ता वाटला जात असताना तीन अटीचे पालन करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रात अवघ्या सत्तर लाख होती. परंतु चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर राज्यातील शेतकऱ्यांची ई के वाय सी करण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ही डेडलाईन दिलेली होती. मात्र आतापर्यंत सुमारे चार लाख शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे. त्यामुळे पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. तर पी एम किसानचा चौदावा हप्ता वाटला जात असताना तीन अटींचे पालन करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रात अवघ्या सत्तर लाख होती. परंतु कृषी विभागाने सातत्याने प्रयत्न करत पंधराव्या हप्त्याच्या वाटपावेळी ही संख्या चौऱ्याऐंशी लाखापर्यंत नेली. परंतु कृषी संचालक दिलीप झेंडे यांच्याकडून योजनेचा विस्तार करण्यासाठी सातत्याने आढावा घेतला जात आहे. परंतु राज्यात सध्या सुरू असलेल्या ई के वाय सी मोहिमेमुळे आतापर्यंत शहाऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांना योजनेच्या कक्षेत आणण्यात आले आहे. परंतु ई के वाय सीसाठी सहा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून राज्यभरात विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली होती. तर कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी काही दिवसापूर्वीच या योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेऊन लक्ष्य पूर्ण करण्याची सूचना कृषी यंत्रणेला दिलेली होती. परंतु प्रलंबित बाबींची पूर्तता करा. मात्र व्यक्तींनी गावातील संबंधित व्हिलेज नोडल ऑफिस, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवकाशी संपर्क साधून विशेष मोहिमेत सहभागी व्हावे. या प्रलंबित बाबींची पूर्तता करून घ्यावी, जेणेकरून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही, असे आवाहन चंद्रपूर कृषी विभागाने केले होते. मात्र अशी करा शेत शिवारातून ई के वाय सी. पहिल्यांदा P M Kisan P M Kisan dot G O याच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागणार आहे. त्यानंतर मुख्य पृष्ठावरील ई के वाय सी पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाका. त्यानंतर सर्च पर्यायावर क्लिक करा. आधार आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर टाका. नंतर मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी प्रविष्ट करा. तर सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा पद्धतीने ई के वाय सी पूर्ण करण्यास सांगितले होते. परंतु आता चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत मोठी बातमी म्हणावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं छोटंसं अपडेट होतं. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.